मित्रांनो नमस्कार. सध्या राज्यातला सगळ्यात हॉट टॉपिक काय आहे माहिती आहे? आरक्षण, कुणबी आरक्षण, मराठा आरक्षण. मराठा समाजानं जो लढा छेडला त्यामागं प्रचंड एकजूट आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil नावाचा एक नेता मित्रांनो, त्यांनी आंदोलन पेटवलं तर मुंबईच्या रस्त्यांवर 5 दिवस लोक समुद्रासारखे जमा झाले. सरकारलाही तोंड द्यावं लागलं आणि 2 सप्टेंबर 2025ला सरकारनं जीआर काढला. त्या जीआरनुसार अर्जदाराच्या गावात किंवा नात्यात कुणाकडं कुणबी प्रमाणपत्र असेल आणि त्यानं शपथपत्रावर सही केली तर त्या व्यक्तीला ओबीसीत जाण्याचा रस्ता मोकळा. महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव खुश झाले, कारण त्यांना आरक्षणाच्या लढ्यात नवं शस्त्र मिळालं. पण मित्रांनो, याच वेळी महाराष्ट्रातल्या ओबीसी नेत्यांची भूमिका मात्र एक वेगळीच होती. कोणाला लढ्याची दिशा कळेना, कुणी कोर्टाची भाषा बोलतोय, कुणी सरकारसोबत, तर कुणी एकदम रस्त्यावर उतरलं. 5 प्रमुख चेहरे Chhagan Bhujbal, Vijay Wadettiwar, Pankaja Munde, Laxman Hake आणि Babanrao Taywade. सगळ्यांचे विचार वेगळेच. सुरुवात करूया छगन भुजबळांपासून. भुजबळ साहेब राजकारणातले जुने वाहक आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळायला विरोध नाही, पण ते ओबीसींचा कोठा कमी करून झालं तर चालणार नाही हे त्यांचं स्पष्ट मत आहे. पण मित्रांनो, भुजबळ हे सरळ सरळ भांडणं करणारे नाही. त्यांची स्टाईल, आधी फाईल वाचा, नियम तपासा, कायद्याचा सगळा मजकूर समजून घ्या आणि मग कोर्टात जा. कारण त्यांना माहीत आहे सरकारशी थेट भिडलं तर राजकीय नातं बिघडेल आणि कोर्टाचा मार्ग घेतला तर मी समाजासाठी लढतोय ही इमेज राहील. आता बघा Vijay Wadettiwar यांना काँग्रेसमध्ये त्यांना ओबीसी चेहरा म्हटलं जातं, पण भुजबळांशी त्यांची टक्कर कायम असते. वडेट्टीवारांनी जीआर विरोधात नेत्यांची बैठक बोलावली, पण भुजबळ आले नाही. हाके कायम, Pankaja Munde तर सरकारसोबत आहेतच. मित्रांनो, इथे एकदम पॉलिटिक्स आहे. वडेट्टीवारांना वाटतं भुजबळ माझ्या नेतृत्वाखाली यायला तयार नाहीत आणि भुजबळांना वाटतं मी इतके वर्ष लढलो, आता नवीन माणसाला लीडर का बनू. Pankaja मुंडेंची गोष्ट वेगळीच आहे. त्या सरकारचा भाग आहे, मंत्रिमंडळाच्या उपसमितीत त्या सदस्य आहेत. त्या उघडपणे आंदोलनाचं नेतृत्व केलं तर स्वतःचं राजकीय पोझिशन धोक्यात येईल हे त्यांना चांगलं माहिती आहे. शिवाय भाजपची मध्यवर्ती नेतृत्व मंडळी आधीच ठरवून बसली आहेत, आरक्षणावर सरकार संतुलन राखणार. त्यामुळे पंकजा मुंडेंना समाजाची काळजी करतीये पण सरकारलाही पाठिंबा देतीये अशी डबल स्टँड पॉलिसी घेऊन चालावं लागतं. Laxman Hake यांचा मूड मात्र वेगळाच आहे. ते रस्त्यावरची भाषा बोलतायत. बीड, उस्मानाबाद, मराठवाड्यात त्यांना प्रतिसाद मिळतोय. पण मित्रांनो, हाके हे अजूनही राज्यस्तरावर मोठे झालेले नाहीत. त्यांच्याकडे राजकीय संघटना नाही, मंत्रिपद नाही, आमदारकी नाही, बॅकग्राऊंडला प्रस्थापित नेते नाहीत. लोकसभेला त्यांना काय मतं पडली उभ्या महाराष्ट्रानं पाहिली आहेत. म्हणूनच त्यांचा आवाज बीड जिल्ह्याबाहेर जरा मंदावतो. मोठे नेते त्यांना लोकल फॅक्टर म्हणून पाहतात. Babanrao Taywade त्यांचा दृष्टिकोन सगळ्यांना सरप्राईज देतो. ते सरकारला उघडपणे सपोर्ट देत आहेत. हा जीआर ओबीसींना नुकसान देणार नाही असं ते म्हणतायत. तायवडेंचा विचार असा आहे, आंदोलनात उडी घेऊन ओबीसी समाजाला अजून गोंधळायचं नाही, स्थिरता ठेवा. पण त्यांचा सॉफ्ट दृष्टिकोन काही समाज घटकांना पटत नाहीये, तर काहींना सरकारचा माणूस ते आहेत असं वाटतं.
लक्षात ठेवा, आंदोलन तेव्हाच यशस्वी होतं मित्रांनो, जेव्हा सगळे एकाच दिशेने चालतात. मराठा समाजात जरांगे पाटलांनी लोकांना एकत्र आणलं, पण ओबीसी नेत्यांमध्ये मात्र मी पुढे तू मागेचा खेळ चाललाय. कुणाला कुणाच्या नेतृत्वाखाली जायचं नाही. भुजबळांना वाटतं वडेट्टीवार सिनियर नाहीत, वडेट्टीवारांना भुजबळांचे जुने हिशोब आठवतात. Pankaja Munde आधीच सरकारसोबत आहेत, त्यांना विरोधक ठरणं नको आहे. तायवडे तर सॉफ्ट आहेत, हाके रस्त्यावरती ओरडतायत, पण त्यांना स्टेट लेवल सपोर्ट नाही. या सगळ्यात धनंजय मुंडेंची भूमिका मात्र अजून महाराष्ट्राला कळत नाहीये. ते या सगळ्या लढ्यात अजून तरी मागच्या बाकावरतीच आहे. मित्रांनो, हे प्रकरण अजून ताणणार आहे असं दिसत आहे. जर सरकारनं जीआरमध्ये काही बदल केले तर काही नेते मागे फिरतील, काही जास्त जोर लावतील, पण जर हेच इगोचे डोंगर कायम राहिले तर ओबीसी समाजाचा लढा हा कागदावरच राहील. मराठी एक दिलाने हक्कासाठी रस्त्यावरती आहेत, पण ओबीसी नेते मात्र अजून मीच बॉसच्या फेऱ्यात अडकलेत. आता पाहावं लागेल पुढे कोण एकत्र बसून ठोस निर्णय घेत आहे की सगळे आपापल्या बॅनरखालील मोर्चे काढत राहत आहेत. आंदोलनाचं यश नेत्यांच्या एकजुटीत असतं. मराठी हे समजून एक झाले. ओबीसी नेत्यांनी तो धडा घ्यायला हवा, नाहीतर लढ्याची धार बोथटच राहणार. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.